फ्रेंड्स, आपल्याला पेरूची आंबट गोड भाजी बनवायची आहे. त्यासाठी लागणारं साहित्य आहे हे दोन पेरू आपण बिया काढून चिरून घेतलेले आहेत मोठ्या साईजमध्ये. आणि त्यासाठी लागणार आहे मिरची, हळद, मीठ आणि तडक्यासाठी जिरे, मोहरी, हिंग, कढीपत्ता, कोथिंबीर आणि थोडंसं गूळ. जिरे मोहरी घातलेलं आहे, तेल गरम झालेलं आहे. कढीपत्ता घ्यायचा, हिंग घातलेलं आहे थोडंसं, पेरूच्या फोडी घालत आहोत. थोडीशी हळद, एक चमचा लाल तिखट, चवीनुसार मीठ. त्याला मस्तपैकी हलवून घ्यायचं. असं छान बनवून घ्यायचं. आणि थोडंसं गूळ ॲड करायचं चवीसाठी. थोडीशी कोथिंबीर टाकायचं. पाणी टाकायचं नाही बिलकुल. झाली मस्तपैकी, कलर पण खूप छान आलेला आहे. ती कमी वेळात बनणारी मस्त अशी आंबट गोड पेरूची भाजी तुम्ही पण ट्राय करा.